गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तांना, शुभ सकाळ. सकाळच टायमिंग झाला आहे आता. दारावर पाणी सोडून आलो या. हो का, काय खाती ती? लाल लाल गुंज खाती ती, लाल लाल गुंज. ह्यानी बघ जीभ कशी झाली तुझी जीभ बघा, जीभ बाहेर काढ की जीभ जीभ. हा बघा लाल आहे का. तर ह्या बीट बघा, हे आणलेलं आहे मी कारभारणीसाठी. तिला म्हणजे अं, आण तुम्ही बाजारात गेलो का नाही की घेऊनच येतो, एक दोन का होईना पण घेऊन येतो, कारण हे रक्त वाढत आहे का नाही ग.
पप्पा
तर बघायचा पसारा किती पडला इथं.
पप्पा
चालल्या आता भाकरी झाल्या, स्वराला भेंडी करायची आहे.
आ स्वयंपाक केला का बा- बाजरीची भाकर.
कुठल्याच गोष्टीनं रक्त वाढत नाही, पण बीटनं रक्त वाढत.
पप्पा
हा
पप्पा ही बाकी भाजीची
कुठली ती कसली घाण बाटली आहे ग. तुझी पाण्याची बाटली कुठे आहे? ती नको, तुझी पाण्याची बाटली कुठे आहे? ती भरायची भरली का?
नाही.
आता ना भर, थोड्या वेळाने भरली. मम्मी आंघोळ केली का? कधी करणार आंघोळ? इधर खातो.
केली की.
केली केली का?
कुठे
हो, डोकं विचारायचं राहिले.
हा तर मग काय म्हणती?
काय नाही, आता खाती सकाळचं बीट.
हा काय म्हणते, त्याचं काय वैशिष्ट्य सांग मला खाल्लेलं.
रक्त वाढतं बीटनं.
हा अजून काय होतं?
सगळ्यात भारी बीटनं रक्त वाढत.
पण तुला मी आणण्याचं कारण काय? ती
रक्तवाढीसाठी.
रक्तवाढीसाठी आहे का ती?
मग काय, खायला छान लागतं.
अगं लाल जीभ होती म्हणून आणतो मी. बघित लाल जीभ काढ की जीभ बाहेर. हे का तो का लाल झाली का नाही? आता हे मी खाणार आहे. तर कुणी कुणी बीट खाल्लंय ते सांगा बरं का.
कंदमुळ आहे ही.
हा तर जास्त करून कालून भाकरी संग खावं, लय भारी, म्हणजे जीवनसत्व सगळंच मिळून जातं है का नाही?
हम्म.
काय केअर करते मग आता?
तुरट तो भेंडी करते स्वराला.
स्वराला चालली भेंडी बघा, म्हणजे स्वराच्या डब्याच तयारी चालली हा थोडक्यात. आता वाजले ते अं, आता किती दहा वाजले का?
हे बस हे
हा.
तर दहाचा टायमिंग झाला या आणि स्वरा साडे दहाला शाळा असते का ना स्वरा?
हम्म, स्वरा तोर काय चाललंय, स्वराला आंघोळी केली.
चालते.
बस.
हा चैनी सगळ्या बाद झालते ताया ग. तू तशी उडती कशी उडती म्हणजे चैनी बाद होतेल नाही तर काय होतेल ग? हा दप्तरच नीट ठेवत नाही तू, पटत नाही होता. हा ही जर पटत नाही.
का?
आता बाय की भाकरी केल्या आणि पसारा पुढे घेऊन बसली
पसारा नाही आता, भांडी घासाय काय कालवण करायचं, मग भांडी घासाय न्यायची.
बर बरं भेंडीच कालवण चाललंय हा, असू द्या.
हम्म.
आम्हाला काय बनवतोय ती तुम्हाला ते दाखवतो. पण भेंडी कशी बनवते ती चिरून होय, धुतली नाही होय.
चिरून. धुवत नाही ती भेंडी, चिक लागत होती, नुसतं असं पुसायचं असतं. चिक लागत होती मग धुतली, धुवायची नसती भेंडी, धुतून ठेवलेली असते आधी.
बघा लय भारी लागते.
भाकरी झाले ते ते झालं.
हम्म
तर ताई लावायचं, डबा करून द्यायचा, मग आपल्याला कालवण करायचं.
हम्म आपल्या कर काढून त्याचं नाही काही.
मग
पण आज काय दिवसभर काम आहे? सांडग.
मस्त आहे, लसूण सोलायचं आहे, सांडगं वाळाय घालायचं, पापड वाळाय घालायचं, लई काम आहे की, घर सारवायचं आहे वाईट.
हम्म मसाला तयार करा घ्यायचा आहे.
हा काम आहे, काम नाही असं कधी होतंय का? तुम्हाला दार येते.
मला तर आज दिवसभर दारी येते.
आणि मग
माझं कमराट वर नाही. रात्री किती वाजता झोपलोय मी?
अक्षरशः दिवसा काम जमत नाही म्हणून मी रात्रीचं काम केलेलं आहे साडेबारा वाजेपर्यंत. काय तुम्हाला सांगू काय, पण ह्याला ताप दिला बरं काय, ताप दिला तुला मी, पण केलं, शेवट केलं.
हम्म.
ज्यांनी ज्यांनी माझं व्हॉट्सअपचं स्टेटस बघितलं का नाही त्यांना माहिती आहे, रात्री मी साडेबाराला स्टेटस ठेवतोय. म्हणजे मी साडेबाराला माझं काम पूर्ण झालं. मला एक दीड तर वाजली असेल झोपायला, पण सकाळी उशीर झाला उठायला. आज आज झालं, पण मी काम पूर्ण केलं. आणि ती म्हणजे पापड लाटले मी. आता ती उन्हात घालणार आहे. ती वाळलं पापड आहे, पन्नास टक्के वाळलं ती, आता पंचवीस टक्के फक्त ती वाळवणार आहे आणि पुसून सुक करून देणार तुम्हाला.
पंचवीस टक्के वाळवून देणार तुम्हाला.
पंचवीस टक्के फक्त तुमची तर फॅनला हवेल ठेवायचं. पण पापड, ए पापड एक नंबर, नादच नाही पापडाचं करायचं आहे का नाही?
टेस्टला एक नंबर आहे.
हम्म तर आता बघूया, आता कर कळ तळती, पण तेल नाही म्हणतीय.
तेल संपलं, तेल आणलं की दाखवायचं तळून.
हा हा
आरा भाजायला लागतं. आरा भाजलेलं पण खूप छान लागतं.
नाही नाही मला नाही आवडत ती. ताईची कमेंट स्वतः आलती, गॅसवर भाजू नको, कमेंट वाचली नाही
तेल नव्हतं त्याच्यामुळे गॅसवर भाजलं.
मी, पण भाज जा मग, ती चुकीचं आहे शरीरासाठी, बाधिक आहे, ऐकत नाही.
भाजलं आता दुपारच्या टायमिंगला तर चुलीला तर आर पडला सकाळचं पण.
तुझा तुझा काय करते, तुझंच कडल नेती, तीच शब्द कडल नेती. हा मी किती काल त्या व्हिडिओ मध्ये वराडली मी की भाजू नको.
हा असू दे.
एक पहिलं भाजा घेतलं तेव्हापासून मी म्हणलं भाजू नको, दुसरं वाजलं, तिसरं वाजलं, चार वाजली तिने, पण मी नाही खाल्लं बाबा.
सरा किटली की ग काय? हा
ती ती आबा आणि ती आबा ते आवडतं, त्यामुळे तळून देत जा आपलं, पण तेल नव्हतं, मग चुली बाज म्हणलं.
तेलातली घे मिठातली. हा हा चटणी नाही तुला, मिठातली करायची आहे ना.
अजिबात ऐकत नाही, ऐकतच नाही.
मग हा असू दे.
तिचं ती तिचं किती नाटकं करते ग तू, बोळ्यापणाचं होय ग का?
खाली पडशील, खाली बघावं. ठेव खाली.
म्हणजे तर एक टायमाला फोन आलता ताईचा, दादा वहिनी आहे का तुमची, तुम्हाला का नाही ही बोलती, आडव बोलती. बघा आता गप झाली, आता काय बोलणारच नाही ती.
हम्म.
जाऊन दी.
भेंडीच करते बा.
भेंडी किती आहे? पावशेर का अर्धा किलो आहे?
तुम्ही किती आणली मला तर काय माहित आता. निमी करते की आता उद्या परवा होईल तिला निमी, एकदमच काय करायचंय मग.
होय, तिला भेंडी आणि गवार आवडती.
हो हा सराला
हा, तुला काय आवडतं?
मला काय बी असतं चालतं.
होय,
माझं नसतं काय तसं, हीच पाहिजे आणि तीच पाहिजे, काय बी खाते मी.
बर चाललंय बा आता भेंडी करायचं मस्तपैकी. चला आता मी जातो, काय करतो माहिती आहे का, ते चाललंय भेंडी करायचं चाललंय, मला दाऱ्यावर जायचंय, दाऱ्यावर पाणी सोडतो आणि परत माघारी येतो, है का नाही?
नाही घ्यायची, नाही खायचं बारक्या पोराने बा पोट बुदून हो का.
हो मी घेतो पीठ खायला एवढं.
तिकडं तिकडं तिथं बारक्या पोराने नाही
किती पीठ आणली तुम्ही?
एकच आणली.
एकच आणलेलो होय. बरं असून काय म्हणते, खात खात चिचूक बघा, ही चिचूक आणली तर हिनी, आणि ते पोरं स्वतः खाती ती, मग हिला कुठं ठेवा तिथं कळतं का? होय ऐ
तुमच्या तोंडाला कुठं लागायचंय माणसाला?
नको बाय तोंडाला लागू माझ्या.
तू बोललं की आणि माझं उलट बोलते, स्वतःच चूक नाही दाखवत कधी.
काय
त्याच्यापेक्षा आपलं कशाला न बोललेलं बरं.
आ, माहिती आहे किती शिनी आम्हाला ती, आम्हाला काय माहितच नाही बाई.
हो, तेवढंच येतं भांडणाचं राग पण आलंय काय?
मला जोर आला या. असू दे, आता मी खात खात जातो दार्याव मस्तपैकी.
मी का करता?
मी निघालो दार्याव, दार्याव पाणी सोडून तुला आलो मी ही करायला, शाळेत सोडा जायचंय तुला घेऊन. काय म्हणतो मी सांगितलं ऐकत जा, कळलं का? चला मग काय म्हणते स्वरा, आ- आज कोण वार आहे?
त्यांना तू खाते. सोमवार.
बुधवार आहे, आठवडी बाजार आहे आज गावातला. मग मी म्हणालो, पैसे दे पप्पाला, भेळ भेळ आणतो.
मम्मी पप्पाचे पाशी.
सरण झाले मस्तपैकी, तुम्हाला थोडक्यात दाखवतो. एक नंबर असं घराभरचं परिसर आहे बघा, आहे का एकदम टकाटक आहे. चला तर मला जायचं दाऱ्यावर आता. व्हिडिओ इथेच थांबवतो. कसा व्हिडिओ वाटतो सांगा. बाय मग.